हाय सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर कसे आहात सगळे? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असणार आणि मी सुद्धा मस्त आणि मजेतच आहे. तर झालं का सगळ्यांचं दुपारचं जेवण? माझं जेवण झालेलं आहे आणि आज मी बाहेर निघालेले आहे. तर आमचे एक फॅन्स आम्हाला भेटण्यासाठी येणार आहेत. तर नक्की कोण फॅन्स आहेत हे नक्कीच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आता आपण थोड्याच वेळात निघणार आहोत. तर भेटू चला पुढच्या प्रवासामध्ये.
बघा, या ठिकाणी रेल्वे पण आहे आणि या ठिकाणी प्लॉटिंग बघा, जेजुरीमधलं प्लॉटिंग तुम्हाला दिसत आहे, येणे प्लॉटिंग आहे. आणि हा पूर्ण परिसर आहे, किती सुंदर दिसत आहे बघू शकता. आणि आपण जे तुम्हाला लांब गड दिसतोय त्या गडावर आपल्याला जायचं आहे. आणि खूपच छान लोकेशन आहे. बघा, इथे रेल्वे पण आहे आणि हा ब्रिज बघा, ब्रिज पण बघा. आणि बघा, सर्वांचं स्वागत आहे. आणि ब्रिज बघा तुम्ही. चला, आता पुढच्या लोकेशन आपण जाऊया.
अनिकेत सर, स्वागत आहे. तर बघा, आपण ठरल्याप्रमाणे जेजुरीला आलेलो आहोत.
जय मल्हार म्हणा एकदा.
150 रुपया देगा.
बघा, आपण या ठिकाणी भंडारा वगैरे घेतलेला आहे आणि आता असं डायरेक्ट गडाकडे निघालेलो आहे.
2000 years later.
मी परभणी पाथरीहून आलो जेजुरीला या दर्शनाला सर्वांनी.
आणि आम्ही पण हडपसरवरून आलो दर्शनाला आणि कानिफनाथ दादाला भेटायला.
आणि कानिफनाथांची तुमची भेट चांगली घडलेली आहे आणि बऱ्याच जवळजवळ 350 किलोमीटर प्रवास करून आणि दर्शनाला आलेले आहेत आणि त्यांनी आमचं पण दर्शन घेतलेलं आहे आणि खंडोबाचे पण दर्शन घेतलेले आहे. दोघांचे दर्शन चांगल्या प्रकारे झालेले आहेत आणि त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. एवढ्या लांबून प्रवास करून ते खास भेटीसाठी आलेले आहेत आणि त्यांची खूप छान भेट झाल्यानंतर आनंद वाटला आम्हाला सर्वांना. तर तुम्ही बघू शकतायत, पाथरी या ठिकाणी परभणी जिल्हा इथून भेटण्यासाठी आलेले आहेत कानिफनाथ दादा. त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर चला, त्यांच्याबरोबर आपण दर्शनाला जाऊया खंडोबाच्या आणि आपला माथा खंडोबाच्या समोर टेकूयात. तर चला आपण निघूया. कानिफनाथ दादा, मी आणि Swati Jadhav आम्ही तिघे जात आहोत का खंडोबाच्या दर्शनासाठी. तर एकदा सर्वांनी हात हलवा. हां, चला पुढं निघूया.
बघा तर आपण जेजुरीमध्ये आलेलो आहोत आणि हे आम्हाला भेटायला कानिफनाथ दादा आलेले आहेत. कानिफनाथ दादा हाय करा.
का तुम्ही लाईव्ह चालू केली काय?
नाही नाही, लाईव्ह नाही चालू, व्हिडिओ आहे व्हिडिओ.
मी काय बोललो सांगा मामा त्यांना. बरोबर आहे. अशोक मामाची ABID करून म्हणजे कलाकार आहेत ते, बरोबर आहे.
चला.
कलाकार आहे म्हणजे कलाकार, माझी ID तुम्ही काढताय. बघा आपण आलेलो आहोत मार्तंड देवस्थान जेजुरी.
ओ घेऊ का ही एक? होय, ही एक घेऊ का? घेतलंय का?
हा, ते नाही लागत, ते नाही लागत आपल्याला, ते नाही लागत.
काय ती हे नाही, ती लागते ना.
ठीक आहे सर, घेतलं ना. दर्शन घ्यायचं आहे काय म्हणलं आता कानिफनाथ दादाला. बरं पाहिजे कानिफनाथ दादा आधी मोरगाव मग जेजुरीला जायचं होतं.
तुम्हाला गेला
भेटले नसते मग.
नाही ना, पण अंतर आपल्या भेटलं नसते मग. हा हा,
मोर्चा आहे का?
शिवाजी महाराज हे
शंकर.
शंकर आहेत. तू कोणी ती मला माहित नाही. ही शंकराचे आहेत. हे खंडोबा आहे.
मामी लाईव्ह आहे का परत? आता मामीची लाईव्ह काय होणार नाही.
नाही, आता मी नाही घेणार. कानिफनाथ दादा भेटले म्हणल्यावर लाईव्ह नाही होणार आज.
मामा हे कोणती मूर्ती आहे? हे कोण आहे?
शंकर बाबा, शंकर बाबाची.
मामा तुम्ही मामीला उचलून घेतल्याशिवाय का नाही? बरं बरं, घेतो थोडं.
बघा, गडावरती बरंच उंच आपण आलेलो आहोत आणि चालून चालून थकून झालेलं आहे.
शॉर्ट व्हिडिओ बघितला येत नाही.
दम दम लागलेला आहे बघा.
लॉंग लॉंग.
बघा, आता आपण खंडोबा मंदिराच्या मार्गावर आलो आहोत. आता हळूहळू पुढे जायचं आहे. खूपच छान. राजे आणि महाराजे मावळे, खूपच छान बघू शकताय तुम्ही. बघा, आम्ही गडा पोहोचलो आहोत आणि खूपच छान आणि एक नंबर, एक नंबर आहे लोकेशन, पाहू शकता तुम्ही. चला पुढं. बघा, आता आम्ही आलो आहोत जेजुरी गडावरती, मी आणि माझी मंडळी. आणि आपल्या समोर आहेत कानिफनाथ दादा, तुम्ही बघू शकता. आणि बघू शकता, येळकोट येळकोट जय मल्हार. आपल्या मागे बरेच आहेत आणि अंधार पडल्या, उजेड आलेला आहे जास्त. ये ना इकडे या बाजूला. तर बघा, आपल्या मागे बरेच जण आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि मंदिरात आपण आलेलो आहोत.
दाखवा फोटो कसे काढले. अजून एक दुसरा दाखवा. तिसरा दाखवा. मस्त क्लॅरिटी.
चांगले फोटो आलेत आणि दर्शन पण चांगलं झाले जेजुरीमध्ये. आणि आता आम्ही परत थोडासा नाश्ता करायला जाणार आहोत, मिसळपाव वगैरे खायला.
प्रवासाने
तर बघा, कानिफनाथ दादा इकडे थांबलेले आहेत. कुठे कानिफनाथ दादा? इकडे थांबलेत कानिफनाथ दादा.
म्हणल्यानंतर त्यांना म्हणजे आपलं दुःख काम करतात.
तर चला, आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण जेजुरीहून घरी निघणार आहोत.
कसं असतं आपलं
थोडासा नाश्ता वगैरे करून जायचं आहे घरी.
त्यांचा व्यवसाय आहे. तर वरती 50 लाख म्हणजे 40 आलं म्हणून आपण आपल्या काढून 40 लाख 50 लाख आले कुठं.
तर कानिफनाथ दादा पण आम्हाला भेटले. कानिफनाथ दादा, ओ कानिफनाथ दादा, तुम्हाला आम्हाला भेटून कसं वाटलं सांगा बरं एकदा.
छान वाटलं, छान वाटलं.
हां, कसं वाटलं? छान वाटलं ना?
हा, छान झालं, चांगलं झालं.
दर्शन कसं झालं मग? तुम्हाला कसं वाटलं?
आम्हाला कानिफनाथला भेटल्यानंतर अतिशय आनंद झालेला आहे आणि मला नक्की विश्वास बसाना, कानिफनाथ दादा एवढ्या लांबून आलेत, पाथरीवरनी परभणी जिल्ह्यातून आलेत, तर एवढ्या
कानिफनाथ दादा किती लांबून आले हो?
500 किलोमीटर.
लांबनी
500 किलोमीटर वरून कानिफनाथ दादा भेटण्यासाठी आलेले आहेत बघा.
आणि वाटाणा पण विश्वास डोळ्यावर बसला नाही आमच्या, जेव्हा साक्षात समोर आले त्यावेळेस कळलं कानिफनाथ दादा नक्कीच आम्हाला भेटायला आलेले आहेत. तर आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत.
बाणाई मंदिर.
आता पाय पडायला एवढा चला बाणाईचे दर्शन घेत आहोत आपण.
व्हिडिओ बंद करा आता, टाइमपास नाही
चला सर्वांना आता आपण निघत आहोत तिथून. आता गडावरून खाली येत आहोत आपण.
तर आता गडावरून आताच खाली आलेलो आहोत आणि आमचं दर्शन एकदम छान झालेलं आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू अशा नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. तर बघा, आम्ही दर्शन करून आलेलो आहोत आणि आता आम्ही जेवण करण्यासाठी थांबलेलो आहोत. तर बघा, जेवण करतोय आता, तुम्हाला दाखवतो.
काय करतो ते? पब्लिक केलेली तिने. काय तिकडे
बाजरी तिकडे
काहीच नाही.
100 रुपये स्पेशल थाळी. बघा कसं आहे म्हणला तर
लय तिखट आहे या.
तिखट आहे. काय काय जेवायला?
पोळी.
जेवायला समोर बाकी एवढं जेवा आहे.
<laughs> गुलाबजामुन पण आहे, एकच आहे. <laughs> दही काय तिकडे ठेवलं काय? तर या सगळे जेवायला आम्ही जेवण करतोय.